आधी चाय द्यायला नाव घ्यायला सांगायचं.
हा काकी तुम्ही घ्या आधी.
आधी चाय दे, तुम्ही घ्या.
गणपतीच्या देवाला सोन्याची चैन, नवनाथ सपकाळांचं नाव घेते शिवाजी शेडगेंची बहीण.
शायरी बोलताय.
लक्स जैसी खुशबू हमाम में नहीं, मेरे जैसे हीरा हिंदुस्तान में नहीं.
वा वा वा, मस्त.
मेरे को ये सब आता है.
बघताय तिळगुळ सुद्धा आणलेले आहेत आणि आई सर्वांना द्यायचे आहेत ना?
हो, तिळगुळ द्यायचे आणि सांगायचं तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.
तर मंडळी इकडे सर्व आपली फॅमिलीतली मंडळी एकत्र आपण जेवायला बसलेलो आहोत. दादा आहे, पप्पा आहे आणि इकडे आई आहे. तर आता आपण पतंग उडवायला चालू करतोय. इकडे आज बहुतेक मंडळी इकडे बघा पत्र्यावर चढले आपल्या इकडे. हा इथे पत्रा दिसतोय, इथे पतंग काढायला एक जण आला होता आणि डायरेक्ट पत्रा तोडूनच खाली गेलाय. हा बघा केवढा मोठा तिकडे पूर्ण पत्रा तुटलेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे मकर संक्रांत आणि सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मंडळी आज आपल्याला मकर संक्रांतीचं जेवण तर बनवायचंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त ना आमच्या शेजारच्या काकी आहेत छाया काकी आणि त्या आहेत साताऱ्याच्या. तर साताऱ्याच्या ठिकाणी त्यांच्याकडे कशा प्रकारे मकर संक्रांतीचा सर्व कार्यक्रम असतो आणि काय काय असतो आई?
त्यांच्याकडून असा ववसा पूजला जातो नवऱ्याचा.
हम्म आणि पूजा असते.
ते ववसा पूजा अशी करतात आणि ववसा पुजतात म्हणजे नवऱ्याचा. त्यासाठी बोलवलं नाही आम्हाला पण.
हा आम्हाला आमंत्रण आहे. तर आता सर्वात पहिले तिकडेच चाललेलो आहोत. तर मंडळी आता काकींकडे आलोय आणि इकडे बघताय सर्व.
संक्रांतीचा वौसा.
हा ओवसा असतो काकींच्याकडे. तर हा इकडे सर्व मांडलेलं आहे. काकी जरा सविस्तर मध्ये सांगा कशा प्रकारे केला जातो हा?
हे आमच्यात लग्न झाले की पहिला ह्यो संक्रांतीचा वौसा असतो, ते कायमस्वरूपी आम्ही वौसा ठेवतो.
हा
ते सगळं खारीक सुपारी सगळं जे मिळतं ते आपण त्याच्यावर ठेवायचं, हळद कुंकू वाहायचं आणि पदरात घ्यायचं, सगळ्यांचा देवाचा याचा आशीर्वाद घ्यायचा आणि तुळशीत नेऊन सोडायचं.
हम्म अच्छा, तुमच्याकडे मकर संक्रांतीला केला जातो, आमच्याकडे गणपतीला केला जातो.
मग हा मग आमच्याकडे आमच्याकडे जे वौसा असतो तो ह्यो संक्रांतीला असतो आणि गणपतीला आमच्याकडे गौरी गणप गणपतीला आम्ही लक्ष्मी घेतो.
हा हम्म तर आता सुरू करतोय. सर्व पाच जणी महिला लागतात ना काकी?
हा, पाच जणी लागते आता.
तर मंडळी आता कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि इकडे आपल्या सर्व शेजारच्या काकी आलेल्या आहेत. बाहेर सुद्धा आतमध्ये आहे काकी, आतमध्ये या सर्व.
या की ग सगळ्यांनी.
आणि आता हळद कुंकू लावून घेतला नाही?
ये घे.
एक एक घ्यायचं ना
हा, सरळ उभी राहा की तू तिकडं जाऊन.
तिकडे इथे.
हा, अशी अशी. हा, आला वौसा घ्या पदरी, आला वौसा घ्या पदरी, वौसा कुणाचा असं बोल.
काय बोलले? आला ववसा घ्या पदरी, ववसा कुणाचा?
नवना सपकाळाचा.
तो मैं नहीं बोल सकती. मराठी बोले नहीं, क्या बोलूं?
नाव पण घ्यायला लागतं ना,
नाव घ्या ना आता, घेते की
तुम्हाला घ्यायला लागेल.
नाव घेत आहे.
नाव घ्या की.
होत्या.
मैं सासू है, सास दिखना चाहिए ना.
बोला.
तुम्ही बोला.
तुम्ही बोलायचं.
अरे इधर से कोई बोलो ना, ऐसे करते.
आला ओवसा घ्या पदरी, ओवसा कुणाचा असे बोल.
असं बोलायचं असतं ना.
यो घे पुढचा घे.
बोलायचं असतं.
चालू नका
आला ओवसा घ्या पदरी, ओवसा कुणाचा?
वौसा नवना सपकाळांचा.
काय शारदाई?
आला वौसा घ्या पदरी, वौसा कुणाचा?
वौसा कोणाचा?
आला ओवसा घ्या ओवसा असं बोलायचं आहे.
अवनी कर मैं अवनी के जाना जा.
आला ओवसा घ्या पदरी, ओवसा कुणाचा?
नवना सपकाळांचा.
आला वौसा घ्या पदरात, वौसा कुणाचा?
नवना सपकाळांचा. कुठून याल की तोपर्यंत उठायचं, घ्यायचं, डबल डबल द्यायचं.
हा, मग ते सांगते ना हे.
नाव घ्या आता.
छायाताईला नाव घ्यायला सांगायचं.
हा काय की तुम्ही घ्या आधी.
छायाताई तुम्ही घ्या.
गणपतीच्या देवाला सोन्याची चैन, नवनाथ सपकाळांचं नाव घेते शिवाजी शेडगेंची बहीण.
वा वा वा, मस्त.
टाळ्या वाजवल्या ना.
आता कोणाची बारी?
आता या कशी
घ्या बाय, आता लवकर लवकर.
या कोण?
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून. आ, संजय रावांचं नाव घेते कोपरकरांची सून.
हा.
संसार करता करता करेल मी परमार्थ, गोकुळ रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
मस्त मस्त.
सगळ्यांनी घ्या की आता बाहेर.
शंकराच्या मंदिरात बेल वाहते वाकून आणि रवींद्र भद्राचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
वाकून.
वा वा, मस्त.
ज्योतिबाई पळाली. ज्योतिबाई कुठे पळाली?
गेल्या वाटतं.
मी आता जुनी झाले.
घ्या, जुन्याला काय झालं?
घेत आहे की?
सत्यनारायणच्या पूजेला ठेवली खोबऱ्याची वाटी, प्रमोदराव पुढे, मी त्यांच्या पाठी.
अहो, हिला ऐका की.
काय घेऊ तो सुचत आहे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ? आणि छायाताईच्या छायाताईच्या घरी मकर संक्रांतीच्या दि- दिवशी नाव घेते राजेंद्र भरतारांचं.
त्याला जोड झाली का संगीताताई?
राईम राईम नाही जुळला, यमक नाही जुळला. आता पुढच्या पुढच्या टायमाला पाठ करून ये तू.
हे झालं सगळ्यांचं नाव, ममता मम्मी बाकी आहे.
मेरे को पता ही नहीं क्या हुआ, मैं क्या बोलूं? पति के भाई का नाम लूं?
हा.
आप लोग तो ऐसा कुछ कहे क्या क्या खाली पति का क्या नाम?
मालूम नाही ना.
शायरी बोलते.
लक्ष्य जैसी खुशबू हमाम में नहीं, मेरे जैसे हीरा हिंदुस्तान में नहीं.
वा वा वा, मस्त.
मेरे को सब आता है शायरी, मेरे को शायरी सब आता है, ये आप लोग को समझ नहीं आई.
वही शायरी,
हाँ हाँ, तो मेरे को ऐसा तो बहुत आता है शायरी.
हाँ ना?
ध्यान नहीं है, ऐसा बहुत आता है.
काकींचा झाला, आता वहिनीचा ओवसा आहे. अं, वहिनीचे पण हे पाच असतात ना ते, हा, तर ते पण द्यायचे. इकडे अवनी पण उठले आहे. अवनी
तिचं पण
बिस्किट खाण्यात बिझी आहे ती.
कामावून आले गडबडीनं म्हणा.
<laughs>
गावावरून आले आताच.
हा, हाफडे घेतला काय आज मग?
हा.
तरी वौसा कुणाचा?
ओवसा कुणाचा? तेजस
तेजस सप्पांचा.
काय की लग्नाच्या अगोदर आणि नंतर असतं काय?
हे लगीन झाल्यानंतरच सवासींचा पहिल्या ओवसा घ्यायचा असतो.
अच्छा,
पहिला ओवसा घ्या.
लग्न झाल्याच्या नंतर. आपल्याकडे लग्नाच्या अगोदरचं पण असतं.
आता आपल्याकडे असता आईकडचा, भावाचा, मग नवऱ्याचा.
हा, हम्म, सुवासनीचा. तर आई आज मग मकर संक्रांतीचं स्पेशल जेवण काय बनवणार आहेस?
आज जेवणामध्ये कसं आजच्या दिवशी ना काहीतरी गोड खायचं असतं, मग आपण श्रीखंडपुरी बनवूया आणि त्याच्याबरोबर वालाची भाजी, डाळ, भात.
हम्म, हा, आज मस्तपैकी श्रीखंडपुरी असणार आहे. आई सर्व हे जे वाल आहे ते सोलून घेते. आणि आई जास्त करून आपल्या गावाला सणासुदीला वालाचीच भाजी बनवली जाते ना?
हो, आपल्याकडे कशी वालाचीच भाजी नेहमी असते, म्हणजे सण असले की, कारण वाल पिकतात ना गावी, वालाची शेती असते ना, मग वालाचीच भाजी असते नेहमी.
हम्म, होय. हम्म, आमच्या गावाला ना
म्हणजे असं सण आला ना की वालाचीच भाजी भेटणार तुम्हाला सगळीकडे.
आमच्या गावाला ना जास्त करून ह्याचीच कडवे पावट्याची शेती केली जाते. तर कोणता पण सण आला, काही म्हणजे असं सेलिब्रेशन असो ना की वालाची भाजी, पुऱ्या वगैरे किंवा कोंबडी वडे बनवले जातात. म्हणजे वडे जे असतात ते डालबी बरोबर, आम्ही याला डालबी बोलतो, ह्या वालाच्या भाजीबरोबर खाल्ले जातात. आता इकडे डाळ आणि भात शिजत घालते. आई कोणती डाळ आहे?
इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, मूग डाळ.
हम्म, आज मस्तपैकी मुगाची डाळ असणार आहे आणि भात पण शिजत घालायचा आहे ना.
हो, भात पण घालायचा आहे.
आणि मकर संक्रांतीला मला वाटतं जास्त करून व्हेजच जेवण बनवतात ना?
मकर संक्रांतीच्या दिवशी व्हेजच असतं सर्वांचं.
हा, देवाला नैवेद्य वगैरे पण देतात ना, त्याच्यामुळे व्हेजच बनवतात ना.
ते दिवशी व्हेजच म्हणजे खातात.
मंडळी आता इकडे आपण गॅसवरती डाळ शिजत ठेवलेली आहे, कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे.
आता मी ना थोडं तेल घालते. तेल घातलं ना की पाणी ना ओतून जात नाही कुकरचं. आणि आपण ना कधी पण कुकर लावताना ना शिट्टी कधी पण चेक करायची व्यवस्थित, साफ करून चेक करूनच लावायची असते, नाही तर कधी पण स्फोट वगैरे होते, भीती असते. म्हणून कुकर लावताना कधी पण काळजी घ्यायची आपण ना, व्यवस्थित लावायचं.
तर मंडळी इकडे सर्व वाल आपण सोलून घेतलेले आहेत आणि आता आपण वालाची भाजी बनवायला सुरुवात करतोय. इकडे आपण आई शेवग्याच्या शेंगा किती घेतल्यात?
मी या दोन शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, कारण शेवग्याच्या शेंगा घातल्यानं मस्त अजून वालाची भाजी चांगली लागते.
हा, आणि बटाटा किती?
आणि बटाटा एक घेतलाय आणि एक वांगा चिरून घेतलाय.
आणि इकडे एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि पाच लसणीच्या पाकळ्यांचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. ते एवढे आपल्याला सामग्री लागणार आहे, हे आपण फोडणीसाठी हे सर्व लागणार आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण फोडणीसाठी राई घालतोय, एक चमच राई घालायची. इकडे लसणी घालून घेतले आणि हा इकडे कढीपत्ता सुद्धा घालून घेतला. याच्यामध्ये आता आपण जिरा घालून घेतलाय आणि हा इकडे कापलेला कांदा.
इकडे कांदा लसूण आपला व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये शेवटी टोमॅटो घालायचा आहे.
तर आता मी हळद घालून घेते.
दोन चमच हळद घालायचे.
आणि मी हा ना आपला वाटप केलेला मसाला आहे, त्याच्यात ना तिखट मसाला पण मिक्स केलेला आहे.
कांदा खोबरा भाजून आपण मसाला रेडी करतो, तो घालून घेतो. त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडा थोडा पाणी घालून व्यवस्थित ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे, तर सर्व आपण वाल घालून घेतोय. तर इथे आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेतोय, एक चम्मच मीठ घालायचे. इकडे आपली वालाची भाजी सुद्धा बघताय रेडी झालेली आहे. कोथिंबीर घालून घेते आई. आणि इकडे ही डाळ सुद्धा शिजवून झालेली आहे ना,
फोडणी दिली मी आता.
फोडणी वगैरे सर्व देऊन झालेले आहे. एकदम मिरचीचा सुद्धा तडका दिला आपण. तर मंडळी इकडे ना आईने आज बघताय तिळगुळ सुद्धा आणलेले आहेत आणि आई सर्वांना द्यायचे आहेत ना.
हो, तिळगुळ द्यायचे आणि सांगायचं तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. आजच्या दिवशी <laughs> द्यायचं असतात, खायचं असतात.
हा, आजच्या दिवशी ना तिळगुळ तर नेहमीच खाल्ले जातात. हा, देतात पण आणि खाल्ले पण जातात. आज गोड दिवस असतो तर तिळगुळ आणि काही ना काही घरी सुद्धा गोड पदार्थ बनवला जातो. तर शेजाऱ्यांना सुद्धा हा तिळगुळ प्रत्येक जण आमच्या इकडे ना असे देतात. आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि आज बघताय मकर संक्रांतीचं स्पेशल आज आपण पुऱ्या आणि श्रीखंड इकडे बनवलेलं आहे. श्रीखंड पुरी आहे, त्याच्या व्यतिरिक्त इकडे ही डाळ आहे, पिवळी डाळ, आणि ही आपण वालाची भाजी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत ही पावट्याची सुद्धा भाजी आहे. तर आज आपला मकर संक्रांतीचा आपला श्रीखंडपुरीचा बेत आहे. तर मंडळी इकडे सर्व आपली फॅमिलीतली मंडळी एकत्र आपण जेवायला बसलेलो आहोत. दादा आहे, पप्पा आहे आणि इकडे आई आहे. आई, कसं झालंय जेवण? चांगलं आहे ना पप्पा?
मस्त झालं एकदम.
आज मस्तपैकी श्रीखंडपुरी, हा श्रीखंडपुरीचा आज मस्तपैकी बेत आहे आपला.
मस्त छान.
तर मंडळी आता ना आपण पत्र्यावरती आलोय आणि पतंग उडवायला आलोय. खास करून इकडे आपण पतंग वगैरे आणलेले आहेत आणि सोबत बघता इकडे राहुल आहे आणि आकाश सुद्धा आहे. तर आता आपण पतंग उडवायला चालू करतोय. इकडे आज बहुतेक मंडळी इकडे बघा पत्र्यावर चढले आपल्या इकडे. तर मंडळी आमच्या इथे ना बघा इथे काहीतरी सीन झालाय. हा इथे पत्रा दिसतोय, इथे पतंग काढायला एक जण आला होता आणि डायरेक्ट पत्रा तोडूनच खाली गेलाय. हा बघा केवढा मोठा तिकडे पूर्ण पत्रा तुटलेला आहे. आणि हा ॲक्च्युली पत्रा ना खूपच जास्त नाजूक आहे. आणि इथे आता पतंग आलेली तेव्हा एक मुलगा गेला आतमध्ये पतंग काढायला आणि डायरेक्ट खालीच गेला. तर मंडळी बघताय थोडीफार वरती पतंग गेलाय. आता जवळपास संध्याकाळच व्हायला आली. ही आकूची पतंग आहे आणि आम्ही जवळपास लेटच उडवायला चालू केला ना आकू, लेट उडवायला, खूप लेट उडवायला चालू केला.
हा, साडेसातला.
हे बघा तिकडे ही व्हाईटवाली दिसते ना, ही आकूची आहे, ही वरती गेले ती.
चांगले यावर्षी कमी उडतायत patang, एवढ्या नाही आहेत, ठीकठाकच आहेत. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज आपण पूर्ण मकर संक्रांतीची व्हिडिओ बनवली होती आणि आमच्या शेजारच्या काकी आहेत त्यांच्याकडे सुद्धा जायचं होतं त्या साताऱ्याच्या. तर साताऱ्याच्या ठिकाणी कशा प्रकारे मकर संक्रांतीला काय काय केलं जातं ते सुद्धा तुम्हाला थोडक्यात दाखवलं. आणि आज मकर संक्रांतीचं जेवण होतं, तर पूर्ण मकर संक्रांतीला आपण काय काय केलं ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं. तर नक्कीच आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.